खंडोबाच्या दर्शनासाठी निघाले, वाटेतच काळाची झडप, भीषण अपघातात तीन महिलांचा जागीच अंत. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर अंदूरजवळ क्रुझर गाडीचा टायर फुटल्यामुळे भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून सात ते आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या क्रुझरचा टायर फुटून देवदर्शनापूर्वीच भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे, तर बारा जण जखमी झाले. ही दुर्घटना हैदराबाद रस्त्यावरील चिवरी फाट्याजवळ आज शनिवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली आहे. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. अपघातातील जखमींना अधिक उपचारासाठी सोलापुरातील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. मृत झालेल्या भाविकांचे मृतदेह नळदुर्ग येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथील भाविक आणि त्यांचे पुणे येथील हडपसरचे नातेवाईक देवदर्शनासाठी क्रुझरने एम एच चोवीस व्ही एकोणपन्नासशे अठ्ठेचाळीस नळदुर्गकडील खंडोबा मंदिराकडे निघाले होते. वाटेतच काळाने झडप घातली. सोलापूर हैदराबाद महामार्गवर अपघातामुळे रक्ताचा सडा पडला होता. सोलापूर हैदराबाद महामार्गावर झालेल्या अपघातात क्रुझरचा पुढील टायर अचानक फुटला. या भीषण अपघातात तीन भाविकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये बारा भाविक जखमी झाले आहेत.